नमस्कार मित्रांनो, आंब्याचा खार घालायचा आहे. आंबे फोडून घ्यायचे. इळी ती आणली आहे सकाळी. नानांनी काय फोडलेत आंबे, धारा काढून नानांनी फोडले होते. आता फोडून घ्यायचे आंबे, ती खार घालायचे. काल उतरले होते आंबे, रात्री पाण्यात टाकले होते. ते देठ ती काढून घेतले आंब्याचे. करायचे फोडायला चालू. बारीक बारीक फोडी करायच्या, म्हणजे चांगला मोहऱ्या मीठ ती जाते. फोडीमध्ये जाऊन बसतात. बारीक बारीक फोडायच्या. इळी सकाळी आणली जाऊन, काल उतरले होते, रात्री पाण्यात टाकलेत, देठ ती काढून घेतली. बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. गावरान आंबा आहे, चांगला पाड पण लागलाय. आंब्याच्या दहा बारा फोडी करायच्या. ती का इळी चांगली कार आहे, कारची इळी लागते. थोडे झालं की लगेच मोहऱ्या ती मिसळून घ्यायच्या. चालेल, थोडे राहिले आंबे फोडायचे. लगेच फोडले की पाण्यामध्ये टाकले ना, काळ्या पडतात तोया फोडी, ती काळ्या पडतात ना, पाण्यामध्ये टाकले तर
वरण्या जातील आहे.
एवढं फोडलं की मीठ मिसळून घ्यायचं, मोहऱ्या मीठ
येत मला.
भरणीमध्ये भरून ठेवायचा. झाले, थोडे राहिले फोडायचे. फोडी पण दोन ठेवल्या, आता पाण्यामध्ये टाकल्या आता फोडी. आता घ्यायचे मोहरी मीठ मिसळून बैलाला पाणी पाजायच्या आधी. सकाळी आठ वाजता बैल शेडमध्ये बांधले होते. दारात काढून पुन्हा आंब्याची फोडले, तर थोडे राहिले फोडायचे. आता फोडले की लगेच पाण्यामध्ये टाकल्या फोडी.
हे बाजूला टाक थोडे त्या भरणी पाणी वेगळा आंबा. हम्म. आंबा वेगळा नाही, बारीक केला जरा.
काही बारक्या फोडी केल्या, काही मोठ्या केलेल्या. आता घेतो एवढं फोडून. आंबा दोन आंब्याच्या फोडी दोन वाळू घातल्यात, घरामध्ये टाकल्या धोतरावर.
पाणी निचरलं की मोहरी ती मिसळून बरणीमध्ये भरून ठेवायचा. पाचतो बैलाली पाणी पाणी पण हडकत येतं. नसता पाणी असलं की भुरा येते खाराला, म्हणून फोडून धुवून फोडी वाळू घातल्या. आता सावलीला वाळू घालावं लागते, आता उन्हा नाही होत. गरम झालं की खार नासते, खराब होतं आहे खार. आता पातळ पसरायच्या. आई खार घालायला मोहरी, मीठ, हळद मिसळून घ्यायली. फोडी वाळल्या की लगेच मिसळून घ्यायचं, भरणीमध्ये भरून ठेवायचा खार. आधी त्याचा मसाला तयार करायली. मीठ टाकलंय, हळद, मोहऱ्या काल दळल्या होत्या, मोहऱ्या पण टाकल्या. आता चांगलं मिसळून घ्यावं लागते मीठ, मोहऱ्या, हळद. आंबे ते झाले फोडायचे, धुवून पटकारा वाळू घातले तर तर पाणी हडकू दे समजा फोडीचं, आंब्याच्या फोडीचं पाणी समजा हडकलं की मिसळून घ्यायचं. वाळ्यात थोडी हडकायला समजा पाणी नाही थोडंसं टाकायचं. मिरकूट कालवून घ्यायचं. आई कालवायला लागली, भरून ठेवायचं. समजा फोडी मिरकुटी लागलं पाहिजे. असं मोठं टोपलं घ्यायचं, मीठ, हळद, मोहऱ्या बराबर टाकायच्या. मिठानं चांगला खार मुरते, हळद, मीठ, मोहरी चव येते. मोहऱ्या चांगल्या लांबट टाकावं लागतात. गाव गावरान आंब्याचा खारे आई भरून भरून ठेवली, भरून टोपण लावून पॅक टोपण लावून ठेवायचे. भरण्याआधी दोन उन्हात वाळू घातल्या होत्या. भरली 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 आता टोपण लावून ठेवायचं. वर्षभर जेवढा खार लागतो तेवढा केला.
गावरान आंब्याचा खार पाल लागला होता आंब्याला, काल उतरून आणून भरली खार. तीन भरण्या भरून ठेवल्या आता. इकडं पण दोन तीन बार सहा भरण्या आहेत बारक्या बारक्या. पुरतं आता वर्षभर खात खार समजा. वर्षभर जेवढा खार लागतंय तेवढा करून ठेवलाय. गावरान आंब्यात चांगला खार लागतंय, बिगर मसाल्याचा खार आहे. मीठ, मोहऱ्या आणि हळदच टाकली फक्त. आई जुन्या पद्धतीनं खार करायला लागली, तेल फिल काय टाकलं नाही, असं चांगलं लागतंय. थोडा राहिला.
कधी हाय खाजा मग जाणार नाही.
इकडे पण तीन भरण्या भरून ठेवल्या आता.
हा. आणजा वाटी इथं ठेव शेंगदाण्याची.
झाला भरला समजा खार. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.